लहान मुलं अडकतायत मोबाईलच्या विळख्यात. आजच्या काळात अन्न, कपडे, घर या इतकेच मोबाईल फोन महत्त्वाचे झाले आहेत. अनेकांची कामे मोबाईल फोनवर होतात. आजच्या जमान्यात मोठेच नाही तर लहान मुलेही मोबाईलच्या विळख्यात अडकत आहेत. तासनतास मोबाईल फोन वापरल्यानं मुलांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतात. लहान वयातच स्क्रीन टाईम मिळत असल्यानं मुले अनेक आजारांना बळी पडत आहेत. मोबाईलच्या व्यसनामुळे मुलांच्या मनावर आणि शरीरावर काय वाईट परिणाम होतात. मुलांना योग्य वयात शारीरिक व्यायाम आवश्यक आहे. टी व्ही, मोबाईलच्या जमान्यात बैठक जास्त होत आहे. यातून त्यांचा घरच्यांशी संवाद थांबला आहे. मोबाईलमुळं डोळ्यांसह आरोग्यावरही विपरीत परिणाम होतो. त्यासाठी सर्व स्तरातून मुलांना मैदानी खेळासाठी प्रोत्साहन देण्याची गरज आहे. मात्र तंत्रज्ञानातील प्रगतीच्या नावाखाली तालुक्यातील ग्रामीण मुलांच्या हाती देखील मोबाईल आला आणि मराठी मातीतील अस्सल ग्रामीण भागातील शरीराला व्यायाम देणारे खेळ खेळणारी बच्चे कंपनी दिसेनाशी झाली. या खेळांची जागा आता व्हिडिओ गेम, मोबाईल व टी व्हीने घेतली. परिणामी विटीदांडू, गोट्या तयार करणाऱ्या छोट्या व्यावसायिकांचा व्यवसायही ठप्प झाला. शिवाय लहान वयातच पाल्यांच्या आरोग्याचे प्रश्नही उभे राहिले ते वेगळेच. त्यामुळेच जुन्या आणि मैदानाची ओढ लावणाऱ्या खेळाबद्दल मुलांमध्ये नव्याने जागरूकता निर्माण करणे महत्त्वाचे आहे. विदर्भ न्यूजचा रिपोर्ट.